जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक शंकर पवार सर, मुख्याध्यापिका डॉक्टर अलका शेलार मॅडम, राजश्री छत्रपती शाहू महाराज विकास मंच अध्यक्ष सुनील मांगलेकर, उपाध्यक्ष राजू नदाफ, खजिनदार विजय हावळ, महेश खांडेकर, प्रकाश पाटील, प्रमोद इदाते, PA Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक शंकर पवार सर यांनी केलं. यामध्ये शाळेतील विविध उपक्रमांची माहिती दिली. पाहुण्यांचा परिचय PA Patil sir यांनी करून दिला. यामध्ये त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक व ऐतिहासिक कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर सर यांनी असे होते शंभूराजे याविषयी सखोल माहिती दिली. वयाच्या तिसऱ्या वर्षी मातृछत्र हरपल्यानंतर जिजाऊंनी त्यांचा सांभाळ केला. वयाच्या 14व्या वर्षी बुद्धभूषण संस्कृत भाषेमधील ग्रंथ यामध्ये राज्यकारभार कसा करावा याविषयी माहिती आहे. त्याचबरोबर नख शिख, सात शतक, शिवभावना असे ग्रंथ लिहिले. बलिदान, पराक्रम म्हणजे शंभूराजे. औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रांमध्ये संभाजीराजांच्या विषयी असे लिहिले आहे की संभा जैसा एक बेटा मुझे होता तो मैं दिल्ली में बैठ के राजा करता. औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रामध्ये संभाजीराजांच्या विषयी असे लिहिलं आहे की संभा जैसा एक बेटा मुझे होता तो मैं दिल्ली में बैठ के राज करता. संभाजी महाराजांचा जाज्वल्य पराक्रम विद्यार्थ्यांच्या समोर अनेक विविध उदाहरणांद्वारे मांडण्यात आला. छत्रपती शिवरायांनी ज्या लढाया केल्या त्या अमावस्येच्या रात्री केल्या. अंधश्रद्धा पाळत नव्हते, त्यांच्यामध्ये विज्ञाननिष्ठा होती. ज्या त्या अमावस्येला शिवाजी महाराजांनी लढाया जिंकल्या. संभाजी महाराजांनी 20,000 तलवारींचं निरीक्षण केलं व त्या दुरुस्त केल्या. तामिळनाडू येथे लढाई केली. तलवार आणि ढालेवर माघार घेऊन एक महिन्यासाठी जंगलात जाऊन आपल्या सवंगड्यांना, मावळ्यांना जनावरांचे जॅकेट घालून त्यांचे रक्षण केलं व लढाई जिंकल्या. महाराजांचे जिवलग सवंगडी कवी कलश यांनी संभाजीराजांना शेवटपर्यंत साथ दिली. छत्रपती संभाजीराजांना पकडण्याचं धाडस कोणामध्येच नव्हतं. औरंगजेबाने 40 ते 42 दिवस राजांचा छळ केला. तर या राजाने या अवस्थेतही महाराजांनी आपल्याकडील एकही किल्ला, धनदौलत, दागिने शत्रूंना दिले नाहीत. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन राजू नदाफ यांनी केलं. सूत्रसंचालन PA Patil sir आणि यांनी केलं. छत्रपती शाहू हायस्कूल व विद्यानिकेतन शाळा क्रमांक 27 मधील सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख परिवारातर्फे संयोजकांचं खूप खूप अभिनंदन, तसेच त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.